नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात न्यूज मराठी. राज्य सरकारने काल म्हणजेच आषाढी एकादशीच्या निमित्ताने लाडका भाऊ ही योजना जाहीर केली. राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी ही योजना महत्त्वाची असल्याचं राज्य सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं. मात्र ही योजना घेत असताना किंवा या योजनेचा लाभ घेत असताना त्यासाठी काही अटी निश्चित केलेल्या आहेत. यामध्ये शैक्षणिक पात्रता आणि वयाच्या पात्रतेबाबतचे मोठे निकष आहेत. जर तुम्ही यामध्ये बसत नसाल तर महायुती सरकारच्या वतीने जाहीर केलेल्या लाडका भाऊ या योजनेमधून तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यासाठी याबाबतच्या काही अटी आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत. राज्य सरकारने बेरोजगार तरुणांना मोफत प्रशिक्षण किंवा अप्रेंटिसशिप मिळवून देण्यासाठी ही योजना जाहीर केलेली आहे. या योजनेचा उद्देश हा प्रशिक्षित तरुण निर्माण करणे हा असं आहे. तर या तरुणांना विविध कारखान्यांमधून मोफत प्रशिक्षण मिळवून देण्यात येईल. हे प्रशिक्षण 6 महिन्यासाठी असणार आहे. विशेष म्हणजे सरकार या तरुणांना दर महिन्याला 6 ते 10 हजार रुपयाचं प्रशिक्षण वेतनही देणार आहे, ज्याला आपण स्टायपेंड म्हणतो. हे वेतन या उमेदवारांना मिळणार आहे. उमेदवाराचं किमान वय हे 18 आणि कमाल 35 असायला हवं. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविकाधारक, पदवीधारक किंवा पदव्युत्तर पदवी घेतलेला उमेदवार यासाठी पात्र असणार आहे. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते हे आधार संलग्न असावं. त्याचबरोबर उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर आपली नोंदणी केलेली असावी. उमेदवाराने कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचं वय कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 36 असलं पाहिजे. त्यासोबतच अर्ज करणाऱ्या उमेदवाराची आधार नोंदणी असायला हवी. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड, आदिवास प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, जन्माचा किंवा वयाचा दाखला, शैक्षणिक योग्यता प्रमाणपत्र, mobile number, passport size photo आणि बँक खाते पासबुक ही कागदपत्रे लागणार आहेत. तर तुम्हाला जर मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर इत्यादी जी मी आत्ता सांगितलेली कागदपत्रे आहेत, ही कागदपत्र आणि ती पात्रता तुमच्यामध्ये असायला हवी. ज्यांचं वय 18पेक्षा जास्त आहे आणि 36पेक्षा कमी आहे अशाच लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुमचं वय जर 18पेक्षा जास्त आणि 36पेक्षा कमी असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यासाठी शैक्षणिक पात्रता देखील विचारात घेतली जाणार आहे.